स्वामी ओम सर्वांना. खूप दिवसांनी भेट झाली आहे नाही का? तर आता तुम्हाला माहिती आहे पितृपक्ष चालू झालेले आहे आणि ह्या पितृपक्षात आपल्याला काही उपाय करायचे असतात. माझ्याकडे खूप क्लायंट्स येतात, विचारतात, ताई आम्हाला खूप त्रास होतो, आमच्या घरात बरकत येत नाही, मुलं होत नाही, कुठल्याही प्रकारचं शुभ कार्य होत नाही, अशा वेळेस काय असावं? तर पितृपक्षात आपल्याकडे जर का कुठलाही पितृदोष असेल तर त्या पितृदोषाला दूर करण्यासाठी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा असा सुंदर एक उपाय घेऊन आलेली आहे. या पितृपक्षात म्हणजे 2 तारखेपर्यंत, 2 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता किंवा रोजही केला तरीही अतिउत्तम, कारण ह्या उपायाने तुमच्या घरात जो काही पितृदोष असेल तो कायमचा निघून जाईल आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्यासाठी मार्ग मिळेल. नक्की करायचं काय आहे तर तुम्हाला अशा प्रकारे एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे आणि ह्या तांब्याच्या लोट्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या ओट्यावर रात्रभर झाकून ठेवायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही तुमच्या दाराच्या बाहेर थोडंसं पाणी घ्यायचं आणि ते शिंपडायचं आणि त्यानंतर ते झाडांना दक्षिण दिशेला जे कुठलं झाड असेल किंवा दक्षिण दिशेला जी कुठली जागा असेल, काहीही असेल, तिथे ते पाणी अर्पित करून टाकायचं आहे. अशा पद्धतीने हे तुम्ही रोज जरी केलं तरीही सुद्धा तुमच्या मागचा जो काही पितृदोष आहे तो या लोटाभर पाण्याने सुद्धा तो कमी होईल, कारण पाण्यामध्ये पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं. श्री स्वामी समर्थ.